So hello everyone, video बनवायला सगळ्यांना आवडतं, पण स्वतः फेस रिव्हील करायला म्हणजेच स्वतःचा चेहरा दाखवायला ते घाबरतात. चेहरा दाखवायचा म्हटल्यावर त्यांचा कॉन्फिडन्स लो होतं व ते व्हिडिओ बनवण्याचा प्लॅन कॅन्सल करतात. पण आज मी तुम्हाला चेहरा न दाखवता आपण व्हिडिओ कसा बनवू शकतो हे सांगणार आहे. त्यासाठी आपल्याकडे काही वेबसाईट्स आहे ज्या तुम्हाला बिना कॉपीराईट कंटेंट प्रोव्हाइड करतात. त्या वेबसाईटवर जाऊन आपण आपल्या टॉपिक किंवा निच रिलेटेड पाहिजे ते फोटो व व्हिडिओ घेऊ शकतो. आता आपण गुगलवर जाऊ व पहिले वेबसाईट पिक्सल्स, येथे आपण आपल्याला ज्या टॉपिक रिलेटेड पाहिजे ते सर्च करू करून फोटो किंवा व्हिडिओ घेऊ शकतो. Example work from home. यामध्ये दोन सेक्शन असतात, व्हिडिओ व फोटो. आता आपण व्हिडिओ सिलेक्ट करू. हे बघा किती व्हिडिओ आले आहेत. त्यातला आपल्याला जो आवडेल व कंटेंट आपल्या कंटेंटवर सूट करेल अशा व्हिडिओवर क्लिक करून इथे डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करून तो डाउनलोड करू शकतात. दुसरी वेबसाईट म्हणजेच पिक्साबे. येथे देखील आपण आपल्याला बिना कॉपीराईट फोटो व्हिडिओ भेटतात. Example work from home. हे बघा किती व्हिडिओ आले आहेत. आता आपण दुसरा टॉपिक बघू, मोटिवेशन. हे बघा खूप सारे व्हिडिओ आले आहेत. हे आपल्याला जो व्हिडिओ पाहिजे त्यावर क्लिक करून तो डाउनलोड करून आपण व्हिडिओ बनवू शकतो. तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता की मी बिना फेस दाखवता व्हिडिओ कसे बनवतो, पण त्यासाठी कंटेंट आपल्याला तयार करावे लागते. आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे तेही सांगा. तसेच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.